तळोदा येथे नारीशक्तीचा सन्मान. मराठा समाज परिवर्तन चळवळ, महिला परिवर्तन चळवळ, प्रबोधन मंडळ, युवा परिवर्तन चळवळ जिल्ह्याच्या वतीनं राजमाता जिजाऊ जीवनगौरव पुरस्कार महिलांना प्रदान केले. समाजातील विधवा महिलांनी संघर्ष करून मुलांना उच्च शिक्षण करून नोकरी किंवा उद्योग व्यवसायात उभे केले. त्यांचा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस व लायन्सच्या district governor doctor Tejal Chaudhari यांच्या हस्ते तळोदा येथे गौरव झाला. दर्शन दुग्गड, शिरीष जगदाळ, चुडामन बोराने, रवी साळुंखे, किशोर साळुंखे, मुरलीधर कापसे, सुनील पवार मुदगल, राजेंद्र लोखंडे, ताराबाई चिने यांची उपस्थिती होती. प्रतिकूल परिस्थितीतून उदरनिर्वाह करत मुलाबाळांना उच्च पदावर नेण्यास हातभार लावला. कौटुंबिक कर्तव्याची जाण समाजानं घेतली असून इतरांना प्रेरणा घ्यावी असे आवाहन तेजल चौधरी यांनी केले.
किसी का संघर्ष बडा या छोटा नहीं होता. सर्वांची पार्श्वभूमी, सर्वांची जे सर्कमस्टॅन्सेस आहे, त्यांची जे आसपासची परिस्थिती आहे ती वेगळी असते आणि त्या परिस्थितीमधून, या संघर्षामधून आपण पुढे आपला सर्वात प्रथम आपण सर्व्हाइव्ह करतो की ते संघर्षामधून कसा बाहेर पडायचं आणि मग त्यानंतर एक आपला परिवाराचा जे दर्जा आहे ते उंचावण्याचा आपण प्रयत्न करतो आणि एकंदरीत आपल्याकडून समाजामध्ये काय होऊ शकतो आणि आपण समाजाला कसा कामावर येऊ शकतो. सर्वात प्रथम तर आपला परिवार, मग नंतर समाज, अशा पद्धतीने प्रत्येक परिवार चालते. आणि इथे उपस्थित जे सर्व आजचे सत्कार मूर्ती होते त्यांनी आपल्या आपल्या जीवनामध्ये भरपूर संघर्ष केला आणि स्वतःला प्रत्येक वेळी त्यांनी मागे ठेवला असेल आणि त्यांच्या परिवाराला, त्यांच्या मुलाला पुढे केलं असेल. तर त्यांना सर्वांना खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप नमस्कार.
महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.